त्यांचे नाव यसाजी. 2000 जणांबरोबर खिंड लढवत्या, त्यांचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहत्या, त्यांचे नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणत्या, त्यांचे नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनांच्या तंबूला कळस चढवत्या, त्यांचे नाव धनाजी. वाघाला पाडत्या, त्यांचे नाव संभाजी. आणि या साऱ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करत्या, त्यांचे नाव शिवाजी, त्यांचे नाव शिवाजी. राजमुद्रा. प्रदीपंच जलेक वर्धिष्णु विश्ववंदिता शासनौ शिवशैष्या मुद्रा भद्राय राजिते. सर्वांना माझा जय शिवराय. माझे नाव साई उत्तम मोन. आज मी तुमच्यासमोर शिवजयंती निमित्त एक छोटेसे भाषण सादर करीत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते, ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभा असलेल्या 12 हत्तींचा बळ संचारते आणि मरणाच्या दारात उभा असलेल्या 12 हत्तींचा बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचं वात्सल्य, वडिलांचे चातुर्य आणि धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगात दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली. मग राजा आयुष्यभर स्वराज्याची पताका फडकावत ठेवले. सुलतानशाही, मुघल या क्रूर सत्तेला गाडून टाकून स्वराज्याचे तोरण त्यांनी उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजी राजांनी यशाची पताका कायम ठेवली. शिवाजीराव नावात प्रचंड शक्ती आहे. शी म्हणजे शिव महादेव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजी महाराज हे जनतेच्या हृदयामध्ये 500 वर्षानंतरही कायम आहे आणि आता सर्व काही आहे. धन्यवाद.